आत्ता स्नोफॉल होतो आहे आणि सलग 3 दिवस झाले स्नोफॉल सुरू आहे, त्यामुळे रस्त्यावरचा स्नो काढायला इथे गाड्या येतच नाही आहेत, फक्त मुख्य रस्त्यावरचे स्नो काढले जात आहेत. आणि अशा वातावरणात आता बिल्वची येण्याची वेळ झालेली आहे. मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं एकदा की काही फरक पडत नाही, स्नोफॉल असेल, सगळीकडे स्नो पडलेला असेल, मायनस टेम्परेचर असेल, खूप एक्स्ट्रीम टेम्परेचर खाली जात नाही तोपर्यंत शाळांना काही सुट्टी मिळत नाही. आता येईल बिल्वची बस.
I got a fake Clover Plaid ticket and a real one.
Wow! Caffrey, say hi to your fans.
Hi. <laughs> I got a fake one and a real one. Like.